तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन vlogमध्ये. आणि आज आहे दिवस दुसरा गणपतीचा, गणेश चतुर्थीचा दिवस दुसरा. आणि आजचं असं काय ठरवलं नाही काय करायचं काय नाही. आपला कालचा vlog, गणेश चतुर्थीचा फर्स्ट vlog हा अपलोड झालेला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, एकदम भारी vlog आहे. लाईक केला नसेल तर पटपट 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 लाईक करा आणि शंभर सबस्क्राईबला थोडेसे सबस्क्राईब बाकी आहेत, ट्वेंटी फोर बाकी आहेत, तर पटकन करा. आणि तुम्ही बघता व्हिडिओ पण लाईक नाही करत, शेअर नाही करत आणि सबस्क्राईब पण नाही करत, तर पटपट पटपट करा ते सगळं. vlog जाऊन नक्की बघा. दहा वाजलेत आणि vlog अपलोड झालेला आहे. आजचं कसं ठरवलं नाही, तुम्हाला थोडंसं सिनेमॅटिक शूट होतो गणपतीचा. मी काल आयफोनने शूट केलेलं, आता या गो डी जे आयने शूट करून बघतो, GoPro sorry D J I action फोरने shoot करून बघतो कशा शूटिंग येते. आणि चालू करूया आजचा दिवस, बघूया काय करता येईल काय नाही ते. कदाचित आत्याकडे जायचं आहे, बघूया गणपतीच्या पाया पडायला जायचं तर तिकडे पण ते पण दाखवतो तुम्हाला. Let's go.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मित्रांनो, आता आपण आलो आहे कळसुलीला आत्याकडे. हे बघा गाडी लागलेली आहे इथे आपली. आणि आता जाऊया आत्याच्या घरी आणि त्यांचा गणपती तुम्हाला दाखवतो. डेकोरेशन एकदम भारी केलं आहे त्यांनी, म्हणजे मी बघितलं आहे फोटो टाकलेला, तुम्हाला पण दाखवतो, चला. तर मित्रांनो आलेलो आहे आत्याकडे आणि हा बघा गणपती.
व्हिडिओ इथून काय रेंज बिंज काय नाही हर्षद बोलत आहे.
हम्म हा बघा डेकोरेशन एकदम मस्त केलेलं आहे.
तुझा नाही इथे चालणार, जाऊन कणकवली
हम्म आत्या पाणी घेऊन आली आहे. चहा चहा द्यायची का नाही सोडून पाणी देते.
चहा नाही, जेवायला डायरेक्ट.
त्याला जेवायलाच बसायचं.
हा.
तर मित्रांनो ही बघा बहीण माझी एकदम, आणि हिनी ना हिनीच एक एकदम मस्तपैकी डेकोरेशन केलंय. तर तुला विचारतो, ही आयडिया तू कुठून घेतलीस?
हे ना मला रील स्क्रोल करत होती तर मधीच एक आली रील, मग त्याच्यामधून फक्त फक्त ते विठ्ठलाची आयडिया रील्समधून आली.
करता करता आली. हा, किती वेळ लागला? हा
मागचा बॅकग्राऊंड तर असंच ते रस्त्यात जाता जाता दिसलं,
दिसलं म्हणजे
म्हणजे ते भुलेश्वर मार्केटमध्ये फिरता फिरता दिसला असं आहे.
हा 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 ओके. म्हणजे जेव्हा शॉपिंग करायला गेलेली तेव्हा दिसला.
हम्म.
किती वेळ लागला?
फक्त विठ्ठल बघितला होता हे मी तीन दिवस घेतले.
किती वेळ लागला हे करायला? तीन दिवस?
हा.
तीन दिवस म्हणजे तीन दिवस म्हणजे तीन हळूहळू म्हणजे स्टेप बाय स्टेप.
हा, एकाच दिवसात सगळं ना.
एका दिवसात पण एका दिवसात पण होऊ शकतं, म्हणजे कंटिन्युअस करायला लागणार असं.
बट हे सगळं कटआउट वगैरे मुंबईवरून करून आणलंय.
ओके, म्हणजे विठ्ठलाचं ओके सगळं ते करून आणलं आहे.
फोम आहे तो.
म्हणजे आहे. अजून काय बोलू शकतात तुम्ही?
अजून काय नाही.
काय अजून काय नाही. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. <laughs>
मिटून हे डोळे, मन माझे बोले, जाणून घे आमच्या हृदयातले रे. मिटून हे डोळे, मन माझे बोले, जाणून घे आमच्या हृदयातले रे. लख लख होईल हे आसमंत पुन्हा रे. थक थक हो आम्ही भाग्यवंत आधारे. आम्ही तुझी लेकरे, तूच रे आमची साथ. तुझ्या कृपेने होऊ दे प्रेमाची बरसात. आम्ही तुझी.
तर मित्रांनो, आता आत्याकडून जाऊन आलेलो आहे, म्हणजे दुपारी जेवलो, थोडा वेळ झोपलो, चहा पिला आणि आलो. आता मी आलो आहे कणकवलीत आणि पप्पा वगैरे सगळे नाश्ता नाश्ता बोलतोय, पप्पा वगैरे सगळे सामान आणायला गेले, दूध वगैरे जे जे काही भाजी वगैरे आहेत ते सगळे आणायला गेलेत. तर त्यांचं झालं की फोन येईल आणि मग आपण मग इथून निघूया, परत ग घरी जाऊया आणि बघूया काय असतं काय नाही. छोटासा vlog होता आजचा, पण एवढाच होता. भजनं बिजनं आहेत रात्री, ते आपल्याच आमच्याच वाडीत आहेत, ती पण दाखवू थोडी थोडी क्लिप क्लिप बघा एंडपर्यंत.
गौरी गणेश प्रणव ओंकार, श्री गणेश गौरी गणेश प्रणव ओंकार, श्री गणेश गौरी गणेश प्रणव ओंकार. प्रथमारंभी तुझला पूजिती, प्रथमारंभी तुझला पूजिती. वक्रतुंड मोरया, वक्रतुंड मोरया, तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. लंबोदर श्री मोरया, लंबोदर श्री मोरया.
तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही vlog एन्जॉय केला असेल. अ, जर लाईक केला नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.